देवतारी त्याला कोणमारी, काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशी म्हण प्रचलित आहे आणि याचा प्रत्यय आज अमृतधाम चौफुलीवर झालेल्या अपघातात आला आहे. सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास तारवाला नगरहून बळी मंदिरकडे जाणाऱ्या एका कंटेनरखाली दोन दुचाकी स्वार सापडले. सुदैवाने अपघातात एका दुचाकी स्वाराच्या पायाला इजा झाली, दुसरा दुचाकी स्वार सुखरूप आहे आणि या अपघातातून बचावला आहे. या अपघातात दोन्ही दुचाकींचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं असून अपघातानंतर या दोन्ही दुचाकी महाकाय कंटेनर खाली अडकल्या होत्या. या अपघातग्रस्त दुचाकींची पाहणी केली असता कोणी मयत झालं आहे का असा संवाद तिथे थांबणाऱ्या नागरिकांकडून सुरू होता. मात्र दोन्ही दुचाकीस्वार सुखरूप असल्याचं सांगितल्यानंतर प्रत्येकाच्या तोंडातून देवतारी त्याला कोण मारी ही म्हण ऐकायला मिळत होती. अपघातस्थळी अमृतधाम येथील नागरिकांनी बचाव कार्यात मोठी मदत केली असून अर्ध्या तासात जाम झालेली ट्रॅफिक मोकळी करण्यात नागरिकांनी सहकार्य केलं. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून आडगाव पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली होती. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.